ना तोडून ठेवला आणि छान असा प्लास्टिकच्या ह्याच्यात हवाबंद डब्यात ठेवला ना, खराब नाही होत.
हो, खराब नाही होत.
चांगला राहतो, खूप दिवस चांगला राहतो.
मी तर आज टेरेसवरून जो पुदिना आणलेला आहे, भरपूर सारा तोडलेला आहे, तो मी खास बिर्याणीसाठी सुगंध येण्यासाठीच वापरला आहे. आणि पाचक अशी बिर्याणी झाली पाहिजे, पोटासाठी गारवा पाहिजे आहे, म्हणून मी बिर्याणीमध्ये हा पुदिना वापरला आहे. आणि त्यासोबतच मी एक खूप आरोग्यदायी अशी चटणी बनवली आहे पुदिन्यापासून. चला तर मग माझ्या गच्चीवर माझ्यासोबत पुदिना हार्वेस्टिंग करायला.
नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि मी छान सकाळी आता आंघोळ वगैरे करून फ्रेश फ्रेश मी वरती आलेली आहे माझ्या ह्या टेरेस गार्डनमध्ये आणि मला आज हार्वेस्टिंग करायचं आहे पुदिना. तुम्ही कालचा पण माझा पालक आणि चुक्याचा खूप प्रतिसाद दिला आहे माझ्या व्हिडिओला आणि ह्या सुद्धा व्हिडिओला तुम्ही नक्कीच प्रतिसाद द्या. आणि हा पुदिना मी बिर्याणीसाठी पण वापरणार आहे आणि याची एक चटणी पण करणार आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवेल. तर चला मग मी आता माझा पुदिना हार्वेस्टिंग करते. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्किप न करता नक्की बघा. चला मग आज मला बिर्याणीसाठी लागणारच आहे, तर मग मी तोडून घेते हा पुदिना. खूप छान फ्रेश आलेला आहे आणि इथे बसल्याबरोबर खरंच सांगते एवढा सुंदर सुगंध येत आहे, खूप मस्त, खूप छान सुगंध आहे.
पुदिना कुणाला माहीत नाही असा एकही व्यक्ती सापडणार नाही. ह्याच्या सेवनाने आपल्याला कळत नकळत खूप फायदे होतात. खोकला, अस्थमासाठी पाने उपयोगाची आहेत. अँटीऑक्सिडंटसारखे पोषक तत्व ह्यात असतात. ह्यामध्ये अँटीसेप्टिक गुण पण असतात, त्यामुळे आपली पाचनक्रिया पण छान बनवते. पुदिन्याची चटणी पोटात थंडावा निर्माण करते. तोंडाला जर दुर्गंधी येत असेल तर याचे पाने चावून खावे. मधुमेही लोकांसाठी पण फायदेशीर आहे. काही काही लोक त्वचेवर पण याचा लेप लावतात, खाज वगैरे बंद होते. म्हणजेच याचे औषधीय आणि सौंदर्यवर्धक पण लाभ आहेत. मला तरी असं वाटतं प्रत्येक गृहिणीने एखाद्या छोट्याशा का होईना कुंडीमध्ये पुदिना हा लावला पाहिजे आणि त्याचे उत्तम असे फायदे घेतले पाहिजे.
मी काय करते आता असं साईड साईड तोडून घेते, कारण की पूर्णच जर काढला हा पुदिना तर मग त्याची काही दांड्या वगैरे सगळ्या निघतील, तर मग वाढणार नाही तो. अशा कोवळ्या कोवळ्या दांड्या मी तोडून घेत आहे, कच्च्या पण तोडते आहे.
पुदिना हा शक्यतो अशा आडव्या कुंडीमध्येच लावायचा, म्हणजे त्याला पसरायला छान असतं, कारण की तो वेलवर्गीय असल्यासारखाच असतो. आणि याला थोडंसं छावमध्ये, सावलीमध्ये ठेवायचा.
उन्हाळा असतो ना, तेव्हा थोडंसं याला जपावं लागतं, थोडी काळजी घ्यावी लागते. आता तर पावसाळा आहे आणि हिवाळ्यात पण छान येणार. तुम्ही जर बघितला ना तर एवढा महाग असतो मार्केटमध्ये हा पुदिना, आणायला पण परवडत नाही. त्यामुळे घरीच याची लागवड करा.
ही साईड पण करू ना कट? करून घेते.
हो, कर ना.
ते लागेलच ना, तोडून ठेवला आणि छान असा प्लास्टिकच्या ह्याच्यात हवाबंद डब्यात ठेवला ना, खराब नाही होत.
हो, खराब नाही होत.
चांगला राहतो, खूप दिवस चांगला राहतो.
आता मी ही कटिंग करत आहे ना, मग याला पण खूप छान फुटवे फुटतील बघा नंतर मस्तपैकी.
मोठे मोठे पानं तोडून घे ना त्याचे वरचे वरचे. तिथले. ते वरचे वरचे तोड, चार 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 पानं.
हे ना, चार चार?
हा, चार.
म्हणजे याला कसं मग
त्याला फुटवे फुटतील परत.
बरोबर. पावसाळ्यामुळे काय झालं, छान येते झाड, मस्त मस्त. गावरान आहे ना आपला?
गावरान, गावरान.
त्याच्यामुळेच छान सुगंध आहे.
ते इकडचं, हा, ते एक तोड.
हा.
हा इकडचा एक आहे. हा, तो एक. ते पलीकडचा एक. हा एक.
दुसरी असे हाताने पण तुटल्या जातात, हे कोवळे आहेत ना, त्याच्यामुळे हाताने पण तोडले जातात. छान, बस झालं आता. बघा, एवढा सारा पुदिना मला मस्त फ्रेश फ्रेश मिळालेला आहे. आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा असा मिळणार नाही. किती पण 25 रुपये दिले, 30 रुपये दिले तरी असा पुदिना मिळणार नाही. खूप मस्त भारी आहे. आणि जेव्हा मी याला बिर्याणीमध्ये वापरणार तर खूप छान बिर्याणीला स्वाद येईल, सुगंध येईल. झाला माझा हा पुदिना एवढा तोडून मस्त फ्रेश फ्रेश. आणि व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, खूप जणांना शेअर करा आणि खूप छान छान कमेंट करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.